आमच्या जनहित न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! काँग्रेस पार्टी, काँग्रेस पार्टी, काँग्रेस पार्टी.
सुरुवातीलाच जय भीम.
जय भीम, जय भीम.
अमेरिकेमध्ये काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी मागासवर्गीयांचं, दलितांचं, शोषितांचं, SC ST OBCंचं आरक्षण रद्द करू या प्रकारची जी मुक्ताफळं उधळली, त्या गोष्टीचा निषेध करण्यासाठी भारतीय जनता पार्टी आज रस्त्यावरती उतरलेली आहे महाराष्ट्रामध्ये. आणि राहुल गांधींना मी एवढंच सांगू शकतो, राहुल गांधी, तुझ्या बापाने आम्हाला आरक्षण दिलं नाही आहे. आमच्या बापाने, बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला सगळ्यांना आरक्षण दिलंय. ते तुझ्या घरचं आरक्षण नाही आहे.